राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील 65 वर्षीय देवराम मुक्ता खेमनर, राहणार चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या खुनाचा 3 दिवसात छडा लावण्यात घारगाव पोलिसांना यश आलंय. बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळी दारूच्या नशेत असताना देवराम खेमनर यांना मारहाण करत त्यांच्या कोपरीतून दोन दारुड्या आरोपींनी दारू पिण्यासाठी पैसे चोरले. यावेळी पीडित देवराम मुक्ता खेमनर यांनी त्या दोघा आरोपींना ओळखले. ते दोघे आरोपी दारू घेऊन ती पिण्यासाठी मलीबाबा मंदिराजवळ आले असता यावेळी खेमनर त्यांचे नाव घेऊन शिव्या देत होते. पैसे चोरल्याच्या कारणाने शिवीगाळ करत होते. उद्या गावभर पैसे चोरून दारू पितात अशी चर्चा होऊन या कारणाने आपली बदनामी होईल. या कारणाने दोघा आरोपींनी दारूच्या नशेत पीडित देवराम खेमनार यांच्या डोक्यात तोंडावर दगड घालून निर्घृणपणे हत्या केली आहे. या दोघांना अटक केली असून पोलिसी खाक्या दाखवताच खुनाचा गुन्हा कबूल केला आहे. साकूर पठार भागातील चिंचेवाडी येथील रहिवासी 65 वर्षीय देवराम मुक्ता खेमनार यांना दारू पिण्याचे व्यसन होते. बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता पीडित देवराम खेमनर यांचे त्यांचे पत्नीसोबत स्वयंपाकावरून घरात वाद झाले होते. या वादात खेमनर यांनी त्यांच्या घरातील वापरती भांडी एका गाठोड्यात बांधली. ती भांडी घेऊन घराबाहेर पडले. ती भांडी विकून पैसे घेतले आणि थेट दारूचे दुकान गाठले. यावेळी या दारूच्या दुकानामध्ये सुरेश बाबुराव कोकरे, राहणार केंगार वस्ती, चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर व आरोपी नामदेव रंगनाथ सोन्नर, राहणार चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर हे देखील तेथे होते. तेथील दारूच्या दुकानात असताना त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे दारू विक्रेत्याने त्यांना दारू दिली नव्हती. यावेळी पीडित देवराम खेमनर यांनी दारू विक्रेत्याकडून दारू विकत घेतली व आपल्या कोपरीच्या खिशातून पैसे काढून त्यांनी दारू विक्रेत्याला दिले. यावेळी आरोपी सुरेश बाबुराव कोकरे व आरोपी नामदेव रंगनाथ सोन्नर यांची नजर पीडित देवराम खेमनर यांच्या कोपरीतील पैशावर पडली. यातून त्यांची नियत फिरली. त्यांनी देवराम खेमनर यांचा पाठलाग केला. यावेळी पीडित देवराम खेमनर हे चिंचेवाडी येथील रस्त्यालगत असलेल्या मलीबाबा मंदिराजवळ तेथील पत्र्याच्या शेडमध्ये दारू पिण्यासाठी बसले. या संधीचा गैरफायदा घेत आरोपी सुरेश बाबुराव कोकरे व आरोपी नामदेव रंगनाथ सोन्नार यांनी त्यांना मारहाण करत त्यांच्या कोपरीच्या खिशातून पैसे काढून चोरले.
या दरम्यान पैसे काढत असताना पीडित देवराम खेमनर यांनी सुरेश कोकरे व नामदेव सोन्नर यांना ओळखले होते. पैसे चोरल्याच्या कारणाने या दोघांची नावे घेऊन पीडित देवराम खेमनर शिवीगाळ करत होते. हे दोघे आरोपी पैसे घेऊन दारूच्या दुकानात गेले. तेथून दारूची बॉटल घेऊन पुन्हा मलीबाबा मंदिराजवळ दारू पिण्यासाठी आले. यावेळी पीडित देवराम खेमनर शिव्या देत असल्याने मंदिराच्या आडोशाला जाऊन दोघे दारू पिले. दारू पिल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की पीडित देवराम खेमनर हे आज आपली नावे घेऊन शिव्या देत आहे, तर ते उद्या गावात देखील सांगतील की हे दोघे चोरीच्या पैशाची दारू पितात, तेव्हा आपले पितळ उघडे पडेल, आपला अपमान होईल, गावात बदनामी होईल. या कारणाने शिवीगाळ केल्याच्या रागाने व बदनामीच्या भीतीने आरोपी सुरेश कोकरे व आरोपी नामदेव सोन्नर या दोघांनी दारूच्या नशेत पीडित देवराम खेमनर यांना संपवण्याचा कट शिजवला. यावेळी या दोघा आरोपींनी हातात मोठा दगड घेतला आणि पीडित देवराम खेमनर यांच्या डोक्यात घातला, त्यानंतर तोंडावर टाकला, त्यांना जागीच ठार केले. तर यावेळी रक्ताचे थारोळे निर्माण झाले होते. खेमनर यांचे काम तमाम झाले हे लक्षात येताच आरोपींनी घटनास्थळावरून काढता पाय घेत धूम ठोकली होती. गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी सकाळी काही नागरिक देवदर्शनासाठी आले असता सदर हत्येचा प्रकार उघडकीस आलाय. सदर घटनेची माहिती घारगाव पोलिसांना देण्यात आली. यानंतर घारगाव पोलिसांनी घटनास्थळ गाठले होते. खेमनर यांचे आधार कार्ड, इतर कागदपत्र, चप्पल, रक्ताने माखलेला दगड मिळून आल्याने मृतदेहाची तात्काळ ओळख पटली होती. तर सदर पीडित खेमनर यांची हत्या झाल्याचे निष्पन्न झाले होते. परंतु सदर हत्या कोणी, का व कशासाठी केली हे शोधणे बाकी होते. त्यानुसार पोलीस प्रशासनाने श्वान पथकासह ठसे तज्ज्ञ घटनास्थळी पाचारण केले होते. श्रीरामपूर विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, गणेश लोंढे, नामदेव बिरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली होती. त्या दिशेने अधिक गतीने तपासाची चक्र फिरवली. अखेर घारगाव पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा केला आहे. आरोपींपर्यंत पोहोचत आरोपी सुरेश बाबुराव कोकरे, राहणार केंगार वस्ती, चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर व आरोपी नामदेव रंगनाथ सोन्नर, राहणार चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्या मुसक्या आवळून आरोपींना अटक केली आहे. तर या दोघा आरोपींना पोलिसी खाक्या दाखवताच हत्येचा थरार त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितला आहे. तर सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi. संपादक सतीश फापाळे, संगमनेर.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.